मित्रांनो, बाजारात मिळणाऱ्या केमिकल युक्त हेअर ऑइलपेक्षा आपण स्वतःच बनवलेले हेअर ऑइल जर वापरले तर कसे बनवायचे मी तुम्हाला सांगतो. यासाठी आपल्याला दोन प्रकारचे तेल लागणार आहेत. एक म्हणजे नारळ तेल, दुसरं म्हणजे एरंड castoroil. जितकं नारळ तेल आहे त्याच्या वन फोर्थ आपल्याला एक चौथा हिस्सा एरंडाचे तेल लागणार आहे. एक वाटी तेल बनवण्यासाठी मी साधन सामग्री सांगणार आहे. एक वाटी नारळाचं तेल, त्यानंतर त्याच्या वन फोर्थ हिस्सा castoroil, त्यानंतर पंधरा पानं कडुलिंबाची, पंधरा पानं घ्यायची आहेत आपल्याला कढीपत्त्याची, त्यानंतर आपल्याला दोन ते तीन ग्राम मेथीचे दाणे घ्यायचे आहेत, जपाकुसुम म्हणजे जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत रेड लाल कलरची दोन, आणि आपल्याला दोन कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. That's it. नारळाच्या तेलाला गरम करायचं आहे, त्यामध्ये ही साधन सामग्री थोडी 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 टाकून यांना चांगलं प्रॉपर त्याच्यामध्ये बॉईल होऊ द्यायचं. त्यानंतर थंड झाल्यानंतर कापूरच्या वड्या त्याच्यामध्ये सोडून द्यायच्या आहेत आणि एका सेपरेटली आपल्याला castoroil थोडंसं वॉर्म करायचं आहे, नंतर ते पण याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. सगळ्या गोष्टी प्रॉपर मिक्स करून थंड झाल्यानंतर गाळून घ्यायच्या, बॉटलमध्ये भरून ठेवायच्या, याला थोडंसं प्रॉपर मिक्स करायचं and it is ready to use. केसांची मुळं अतिशय मजबूत होणार आहेत, केस गळती थांबणार आहे आणि केसांना नैसर्गिक चमक येणार आहे. ही पद्धती अत्यंत सुरक्षित आणि नैसर्गिक आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.